लोकांमध्ये जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना एवढा विश्वास आहे की त्यांनी फुलं देखील दिलीत, मात्र फुलं दिलेत पैसे घेतले नाही. कारण का ते म्हणाले की तुम्ही मंदिरात जाऊन या, मंदिरात जाऊन आल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला इथं आल्यानंतर पैसे द्या. ते मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही आलो. तुम्ही पाहू शकता नागपूरच्या या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आता आम्ही नागपूर या ठिकाणी फिरण्यासाठी आलेलो आहे. जगदंब महालक्ष्मी इथले जे काय विश्वासघात करू नका, व्यापार करतात आहे, आतमध्ये जाऊन आल्यानंतर त्यांचे पैसे देखील त्यांना व्यवस्थित वेळेत दिले पाहिजे. धन्यवाद. आता आम्ही नागपूर या ठिकाणी फिरण्यासाठी आलेलो आहे. जगदंब महालक्ष्मी इथले जे काय व्यापारी आहेत त्यांना विचारलं मंदिराचा कोणची देवी आहे, तर त्यांनी जगदंब महालक्ष्मी हे नाव सांगितलेलं आहे. तर आता भरपूर लांब देखील आहे आणि त्या ठिकाणी आता आम्ही ते मंदिर पाहण्यासाठी जातोय. तर या ठिकाणी अशा प्रकारची दुकानं देखील, हार आहे आणि जे काही हार आणि अनेक प्रकारचे वस्तू देखील आहेत ते त्या ठिकाणी वाहण्यासाठी या ठिकाणी विकायला ठेवलेलं आहे. कमळ देखील, कमळाचे फुल देखील आहे, कमळाचे फुल देखील आपल्याला पाहायला मिळतं, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी जे काही लाडू असेल, मलाई पेढा या ठिकाणी देखील मिळतो, पाहू शकता या ठिकाणी. कमळच आहे ना, कमळचं फुल देखील या ठिकाणी. इथल्या लोकांमध्ये जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना एवढा विश्वास आहे की त्यांनी फुलं देखील दिलीत, मात्र फुलं दिलेत पैसे घेतले नाही. कारण का ते म्हणाले की तुम्ही मंदिरात जाऊन या, मंदिरात जाऊन आल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला इथं आल्यानंतर पैसे द्या. म्हणजे एवढा विश्वास इथल्या जे काय पर्यटक येतात पाहण्यासाठी त्या पर्यटकांवर एवढा विश्वास देखील त्यांना आहे. तर पर्यटकांना देखील सांगणं आहे की जो विश्वास ज्या व्यापाऱ्यांनी तुमच्यावर ठेवला आहे तर विश्वासाचा नक्कीच विश्वासघात करू नका. व्यापार करतात आहे, आतमध्ये जाऊन आल्यानंतर त्यांचे पैसे देखील त्यांना व्यवस्थित वेळेत दिले पाहिजे. धन्यवाद. या ठिकाणी शॉप्स पाहायला मिळतात.
इथले काय बावनकुळे होय संजू भाऊ? हा अध्यक्ष इथले देवस्थानचा अध्यक्ष आहे बावनकुळे तो.
अशी घ्यायची दादा नाही, इकडं ती समोरच्यांना दिसतंय, ती समोर चाललंय.
समोर चाललंय.
जगदंब महालक्ष्मी महालक्ष्मी या ठिकाणी ते मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही आलो.
अय, तिथं बघ पवन. बांध तिथं.
तुम्ही पाहू शकता, नागपूरच्या या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. जगदंब महालक्ष्मी हे मंदिर पाहण्यासाठी सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीनं मंदिर बांधण्यात आलेलं आहे.